म्हणजे पोलीस भरतीसाठी आलेल्या एका उमेदवाराकडे उत्तेजक द्रव्य आणि गोळ्या आढळल्यात. एकोणतीस जून रोजी सकाळी मैदानात चाचणीपूर्व तपासणी दरम्यान हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय. या तरुणाला उत्तेजक द्रव्य आणि औषध गोळ्यांसह शहरातील सातारा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. हा तरुण बुलढाण्याचा असून सध्या त्याची चौकशी सुरू आहे. धक्कादायक असा प्रकार मानला जाईल. याचबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याकडून. सिद्धार्थ, नेमका हा प्रकार काय आहे आणि सध्या पुढची कारवाई कशी होतीये?
बघा, राज्य राखीव बटालियनची सध्या भरती छत्रपती संभाजीनगरमधील सातारा भागात सुरू आहे. त्या ठिकाणी राज्य राखीव दलाचं जे युनिट आहे आणि सकाळी जे आहे मैदानी चाचणीसाठी काही मुलं आली असता त्यांच्या तपासण्या केल्या तर बुलढाणा तालुका जिल्ह्यातील एक मुलाकडे उत्तेजक औषध आणि इंजेक्शन सापडलेले आहेत आणि नेमकं त्या मुलाला आता ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. नेमकं उत्तेजक द्रव्य घेतल्यामुळे काय गुन्हे लागतात आणि कशा पद्धतीची कारवाई त्या ठिकाणी होते असे हे पाहणं गरजेचं आहे. मात्र आपल्याला माहित आहे की आपला जे खेळाडू असतात ते खेळाडू अशा पद्धतीचे उत्तेजक द्रव्य घेत होते. मात्र आता पोलीस भरतीमध्ये असेल किंवा राज्य राखीव दलाच्या भरतीमध्ये असेल, मुलं आणि उमेदवार अशा पद्धतीचे उत्तेजक द्रव्य घेऊन मैदानी चाचणी देतात आणि त्यामध्ये का, काय परिणाम होतो, कशा पद्धतीने इतर मुलांवर अन्याय होतो का याची तपासणी पोलीस करतायत.
जी जी जी
आता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. आज नेमकं पोलीस काय त्याच्याबद्दल कारवाई करतील किंवा राज्य राखीव बटालियनचे अधिकारी काय त्यावर पावलं उचलतील हे पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच याकडे आपलं लक्ष असेल. अधिक अपडेट घेत राहू सिद्धार्थ, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.